नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
परभणीतील आंदोलकाच्या पोलिस कोठडीत मृत्यूप्रकरणी काल महाराष्ट्रासह मुंबई बंदची हाक देण्यात आली होती. दहिसरमध्ये आरपीआय आठवले गट च्या कार्यकर्त्यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. आरपीआय आठवले गट च्या कार्यकर्त्यांनी दहिसर स्टेशन परिसरातील सर्व दुकाने बंद पाडली. आरपीआय उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दहिसरमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूप्रकरणी पोलिसांवर कठोर कारवाईची मागणी आरपीआय आठवले गट ने केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज मुंबई बंदची हाक देण्यात आली आहे.
आंदोलन भारतीय संविधानाने ज्या- ज्यांनी अपमान केलेला आहे. परभणीमध्ये एक अशी घटना घडली की त्या ठिकाणी सकाळी हिंदू सकल अ, समाजाचा मोर्चा निघाला होता. बांगलादेशमध्ये ज्या हिंदूवर अत्याचार होतोय त्यांच्या निषेधामध्ये परभणीमध्ये काही हिंदू संघटनांनी मोर्चा काढण्यात आलेला होता आणि तो मोर्चा समाप्त झाल्याच्या नंतर एका माते फिरवणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर परभणी येथे जी संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीची तोडमोड केली आणि त्याच्यामुळं स- प- परभणी जिल्ह्यामध्ये एक शांततामय आंदोलन झालेलं आहे. परंतु त्या ठिकाणी आंदोलनाशी काही संबंध नसणारा एक सोमनाथ सूर्यवंशी हा जो लॉचा स्टुडंट आहे त्याची त्याला बेदम मारण्यात मारहाण करण्यात आली, त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आणि न्याय पोलीस कोठडीमध्ये त्याला बेदम मारहाण करण्यामुळं त्याच्या न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हे शांततामय आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. रि- रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि भारताचे मंत्री सन्मान्य रामदासजी आठवले साहेब यांनी जे अनाऊन्स केलेलं आहे की महाराष्ट्र आणि मुंबई बंद झाली पाहिजे, ज्या दे या स- भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना संविधान नको आहे अशांनी भारत देश सोडून गेलं पाहिजे आणि भारत देशामध्ये संविधान असेल तर भारत देश सुरक्षित असेल, महिला सुरक्षित असतील. मी या ठिकाणी म- सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एक नम्र निवेदन करू इच्छितो की आपण लॉचे स्टुडंट आहात आणि या ठिकाणी आपण अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेला आहात आणि भार- बाबासाहेब आंबेडकरांच्या जनतेचा आपल्यावर प्रचंड विश्वास आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपल्या आम- आपल्याकडे आमच्या भरपूर आशा आकांक्षा आहेत आणि परभणीमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे ते आपण तात्काळ थांबवलं पाहिजे. भीम सैनिकावर ज्या खोट्या नाट्या केसा दाखल केसेस दाखल झालेल्या आहेत त्या आपण काढून घेतल्या पाहिजेत आणि या ठिकाणी बाबासाहेबांचा आणि संविधानाचा जर अपमान करत असेल तर तो संपूर्ण देशाचा आहे, सर्व जाती धर्माचा आहे, सर्व भारतवासियांचा तो अपमान आहे. आणि आम्ही या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो, बाबासाहेबांचा आणि संविधानाचा संरक्षण करण्याचा ठेका काय आम्ही घेतलेला नाही.
बारा मांगांनी ठेका घेतलेला नाही. संविधानाच्या कायद्यामुळे आपण सगळे सुरक्षित आहोत. मराठा सुरक्षित आहे, ब्राह्मण सुरक्षित आहे, ओबीसी सुरक्षित आहे, वडार समाज समाज सुरक्षित आहे, धनगर आहे, ओबीसी आहे. हा सगळा जाती धर्म बाबासाहेबाच्या संविधानावर सुरक्षित आहे आणि त्यांनी सुद्धा संविधानाचा सन्मान करण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. संविधान जर जिवंत असेल तर भारत देश जिवंत राहणार आहे, अन्यथा भारत देशाला पुन्हा गुलामीकडे जावं लागणार आहे. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.